कणकवली तालुक्यातील नवीन कुर्ली गावातील प्रलंबित मागण्यांबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी कुर्ली वसाहत येथे जाऊन प्रकल्पग्रस्त आणि अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली. वेगवेगळ्या तेरा नागरी सुविधा कशा पद्धतीने ग्रामस्थांना देता येतील या संदर्भात अधिकारी आणि ग्रामस्थ यांच्या समन्वयाने चर्चा घडवून आणली. विस्थापित नवीन कुर्ली गावातील प्रलंबित विकास कामांबाबत आणि पाटबंधारे खात्याकडून नवीन कुर्ली गाव जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्याबाबत काही प्रश्न निर्माण झाले होते. यावर संयुक्त चर्चा करण्यासाठी नवीन कुर्ली येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी पाटबंधारे विभागाचे प्रमुख अधिकारी श्री पाटील, आंबटपाल कार्यकारी अभियंता श्री मंगले, पुनर्वसन आणि इतर खात्याचे अधिकारी, त्याचप्रमाणे नवीन कुर्ली ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र कोलते, प्रशासक सूर्यकांत वारंग, भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख मनोज रावराणे यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. तेरा नागरी सुविधांमध्ये पाटबंधारे विभागाकडून काही प्रश्न अडकलेले होते. यावर मनोज रावराणे यांनी बैठकीच्या सुरुवातीलाच माहिती दिली. त्यानंतर कार्यकारी अभियंता श्री मंगले यांनी आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत, त्यासाठी लागणारी अडीच कोटीची प्रापण सूची मंजूर केली असल्याचे सांगितले. अजून निधीचा प्रस्ताव दिला असल्याचे सांगितले. दरम्यान मनोज रावराणे यांनी स्थानिकांचे प्रश्न मांडताना नवीन कुर्लीतील काही सातबारावर नवीन कुर्ली लोरे तर काही सातबारावर नवीन कुर्ली फोंडा असे नाव येत आहे, ते फक्त नवीन कुर्ली असे करावे. पाच लोकांचे व्यापारी भूखंड देण्याचंही अधिकाऱ्यांनी मान्य केले आहे, ते द्यावे. पासष्ट टक्के रक्कम भरून फक्त दहा टक्के लोकांना शेतजमीन मिळाली आहे, मात्र उरलेला नव्वद टक्के लोकांना दिली नाही असे सांगितले. त्यावर मंत्री नितेश राणे यांनी खास बाब म्हणून प्रस्ताव द्या अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. मी ते मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून घेतो असेही सांगितले. बाकीचे सारे प्रश्न एक महिन्याच्या आत सुटले पाहिजेत अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.
दिलेल्या मूळ जबाबदारीचे विषय आहे. हे काही एवढी मोठी अपेक्षा आहे लोकांची नाही. आता तुम्ही नवीन ग्रामपंचायत दिली तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या फार बेसिक गोष्टी तुम्ही ऐकल्या असेल, या बाबतीसाठी आपण सगळ्यांना असं जमायला लागतं, ते बैठक घ्यायला लागते. हे खरं म्हटलं तर आपलं अपयश आहे. म्हणून फार छोटे विषय आहेत. माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त मी तर पंधरा दिवसच तुम्हाला देईन, पण महिन्यापेक्षा जास्त एकही प्रश्न राहता कामा नये. हा विषय हा विषय इथे संपला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे. पाटीलजी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मॅडम तुमच्या अध्यक्ष विषय तुम्ही, शेगुणकर साहेब तुम्ही तर आहेत, तुम्ही सगळं हँडल, आणि काटकर साहेब तुम्ही तर प्रोसिजरमध्ये करतातच सगळे. मला म्हण वाटतंय की आपण एक एक विषय क्लिअर केले तेव्हा आपण नवीन विषयाकडे जाऊ शकू, है ना. तर आता ह्या जे जे डिपार्टमेंट अंतर्गत जेवढे विषय आहेत प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी पूर्ण करायची. आज आपण कुठल्या तारखेवर आहोत? सतरा. तर आपण एक पाच ऑक्टोबरला परत एकदा इथे भेटू आणि ह्याच्या सगळ्याचा आढावा तुम्ही मला द्या, आणि जेणेकरून कोणी पाच ऑक्टोबरला दिवस कुठला येतोय?
हा, मग रविवार ठीक आहे. पाच ऑक्टोबरला साहेब इथे भेटू आणि मग त्या पद्धतीने, किंवा चार ऑक्टोबर, शनिवार, रविवार असेल, चार ऑक्टोबरला इथे भेटू आणि तुम्ही हे सगळ्या विषयाचा आढावा त्या दिवशी मला द्यायचा. माझी अपेक्षा अशी आहे, त्या दिवशी तुम्ही सांगितलं पाहिजे की साहेब सतरा सप्टेंबरला मोदीजींच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही तुम्हाला दिलेले सगळे शब्द चार ऑक्टोबरला पूर्ण केलेले आहेत. बघा, डायरेक्ट पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, अडचणी द्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.